प्रज्ञा कांबळे प्रकरणात न्याय मिळवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीची मागणी, तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करून सखोल चौकशीची मागणी. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष जनार्दन कुबेर गायकवाड यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अत्यंत गंभीर प्रकरणाबाबत महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक डी जी पी यांच्याकडे निवेदन दिले आहे. या निवेदनात प्रशांत कांबळे यांच्या मृत्यू प्रकरणी सखोल तपास करून भारतीय दंड संहिता कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करावा, अशी ठाम मागणी करण्यात आली. गायकवाड यांनी निवेदनात नमूद केले आहे की प्रशांत कांबळे यांच्या मृत्यूसंदर्भात गंभीर संशय निर्माण झाला आहे. मृत्यू नैसर्गिक नसून संशयास्पद परिस्थितीत झाला असल्याचा आरोप करण्यात आला आहे. याबाबत स्थानिक पोलीस प्रशासनाकडून समाधानकारक चौकशी न झाल्याचा आरोप करण्यात आला असून अनेक वेळा निवेदन देऊनही कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही, असे नमूद केले. वंचित बहुजन आघाडीच्या प्रमुख मागण्या: भारतीय दंडसंहिता कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करावा. प्रशांत कांबळे यांच्या मृत्यूसंदर्भात सखोल तपास करून खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. पोलीस अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणावर चौकशी करावी. तपासात निष्क्रिय असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांवर वरिष्ठांच्या मार्फत विभागीय चौकशीची मागणी. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली स्वतंत्र तपास समिती नेमावी. निष्पक्ष तपासासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली नवीन तपास अधिकारी नियुक्त करावा. सीसीटीव्ही फुटेज आणि मोबाईल रेकॉर्ड तपासावेत. घटनेच्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज आणि आरोपी तसेच पोलिसांचे मोबाईल कॉल रेकॉर्ड तपासण्याची मागणी. पंचनामा आणि पुरावे पुन्हा तपासावेत. आधीच्या पंचनाम्यात आणि पुराव्यांमध्ये त्रुटी असल्याने नव्याने पंचनामा करण्याची मागणी. पोस्टमॉर्टेम रिपोर्ट स्वतंत्र तज्ज्ञ समितीकडून पुन्हा तपासावा. मृत्यूचे कारण स्पष्ट व्हावे म्हणून पोस्टमॉर्टेमचा पुनर्विचार करण्याची विनंती. कॉलेज प्रशासनावर कारवाई कारवाई करावी. आरोपींशी संबंधित कॉलेज प्रशासनाने निष्काळजीपणा केल्याचा आरोप. पीडित कुटुंबाला सुरक्षा द्यावी. प्रज्ञा कांबळे यांच्या आई बहिणींना आरोपीकडून धमक्या मिळत असल्याने त्यांना संरक्षण द्यावे. अल्पवयीन आरोपींची विशेष तपासणी करावी. अल्पवयीन आरोपींचा सहभाग तपासून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. पोलीस प्रशासनाची भूमिकाही तपासावी. काही अधिकारी आरोपींशी संगनमत करून प्रकरण दडपवत असल्याचा संशय. अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करावा. पीडित कुटुंब दलित समाजातील असल्याने अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी. महिला सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना कराव्यात. पीडितांच्या महिलांना संरक्षण आणि न्याय मिळावा म्हणून विशेष उपाययोजना करण्याची विनंती. न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच राहील. जनार्दन गायकवाड यांनी स्पष्ट केले की हा केवळ एका व्यक्तीचा प्रश्न नाही, तर समाजातील दुर्बल घटकांवर लढ होणाऱ्या अन्यायाविरुद्धचा लढा आहे. प्रज्ञा कांबळे यांच्या मृत्यूला न्याय मिळेपर्यंत वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही. निवेदनावर पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर परिक्षेत्राच्या विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या कार्यालयाकडून प्राप्ती देण्यात आली आहे. Maharashtra Police News चोवीस, शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार.
बोला तुम्ही, काय तुमचं म्हणणं आहे ते मला.
काय म्हणणं आहे तुमचं मान?
आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
बोला, सांगायला पाहिजे हो.
तुमच्यावरती दबाव आणते का?
तपासाचा दबाव पोलीस हे नाही.
काय म्हणतात, काय सांगतात?
करता आम्ही तपास करायला लागलो असं सांगायला लागलो.
आता काय मागणी आहे पो- तुमची?
आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही
जागेवरून हलणार नाही.
महेश.
सगळे.